नमस्कार, मी जागृती भोईर. टिटवाळा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. तर चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा स्टेशन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक रिक्षा स्टँडचे उद्घाटन. रिक्षाचालक मालक असोसिएशनचे कल्याण शहर अध्यक्ष प्रणव प्रकाश पेणकर, मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष बाळा भोईर, उपाध्यक्ष भावेश भोईर, सह सेक्रेटरी सुरेश राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत टिटवाळा स्टेशन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक रिक्षा स्टँडचे उद्घाटन सोमवारी करण्यात आले. सदर वेळी स्टँड प्रमुख म्हणून राकेश पाटील, उपस्टँड प्रमुख प्रेम कालन, खजिनदार जीवन पाटील, सेक्रेटरी राजेश भोईर, सदस्य नितेश डोळस, निशाल भडांगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदरील कार्यक्रमाच्या वेळी गुरु तिवारी, कपिल पाटील, आप्पा ज्ञानेश्वर धुमाळ इत्यादी जण प्रमुख उपस्थितीत होते. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांना मांडा टिटवाळा अध्यक्ष बाळा भोईर यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाला आलेल्या पदाधिकाऱ्यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलाय. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.